नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा दोन नंबरचा प्लॉट आहे. आपण एक अं, मागच्या वेळेस अं, ह्याला बेसल डोस घेतला होता. कोणता बेसल डोस घेतलाय आपण एक अं, मागच्या आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ टाकला आहे, तुम्ही बघून घ्या. त्या डोसमुळे आपल्या चांगल्या केळीला फायदा झाला आहे, कारण चांगल्या केळीची आपली वाढ झाली आहे मित्रांनो. त्यामुळे आणि सध्या आपल्याला एक दोन तीन दिवसापूर्वी आपण कॅल्शियम बोरान एक अं, पाच किलो आणि कॅल्शियम पाच किलो आणि बोरान एक किलो घेतला आहे. आता सध्या अजून दुसरं मित्रांनो, आपल्या ह्या प्लॉटला बुंद्यावर काम करायचं आहे. बुंद्याला कुठले कुठले आपण खत वापरणार आहे, कारण जेवढा बुंदा चांगल्या पद्धतीने येईल त्या पद्धतीने आपला केळीचा गड पडणार आहे. त्यामुळे आपण बुंद्यासाठी या प्लॉटला आपण चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. आता कुठे कुठे अं, जी लहान लहान रोपे आहेत त्याला आपण एक चांगल्या प्रकारे स्प्रे करून घेणार आहे. कारण का मित्रांनो, अं, आपल्या केळीच्या वेनच्या टायमाला एक लेवल वेन होईल, त्यासाठी आपल्याला जी क- लहान लहान रोपं आहेत त्यासाठी आपण अं, एक फवारणी करून अं, चांगला आपलं एक लेवल प्लॉट आणणार आहे. अं, एक लिटर हातरला आहे. बांधणीच नंतर आपल्याला एक दोन लिटर बांधणी करून दोन लिटर हातरून घेणार आहे. तर आपण एक अजून एक बेसळ डोस घेणार आहे मित्रांनो. आता कुठला बेसळ डोस घेणार आहे ते नेक्स्ट व्हिडिओ बांधणीचा आपण बेसळ डोस घेणार आहे. अं, ते व्हिडिओ आपण टा- आपल्या चॅनलला टाकणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपल्या प्लॉटची पूर्ण माहिती आपल्याला मिळेल. आणि दुसरं मित्रांनो, आपलं एक वीस आता स- येणाऱ्या वीस तारखेला आपला एक चार हजार रुपये जैन कंपनी येणार आहे. त्या प्लॉटचे बी या व्हिडिओद्वारे आपल्याला मार्गदर्शन होईल, त्यामुळे आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.